तर शेतकरी मित्रांनो, मी सध्या कळंबला आहे, यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुका. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपण काल जो पाऊस सांगितला होता, पाऊस या भागात होणार आहे. आणखी काही बऱ्याचशा ठिकाणी आपण पाऊस सांगितलेला आहे. परंतु कळंबमध्ये काल रात्रीसुद्धा पाऊस झाला, म्हणजे आजच्या डेटमध्ये पाऊस झालेला आहे. आणि आज परत दुपारी, आता सध्याची परिस्थिती सध्या 3 वाजून 14 मिनटं झालेली आहे. मी या भागात आहे आणि या भागात पाऊस सध्याच्या परिस्थितीत झालेला आहे. आता कालचा जो हवामान अंदाज आपण दिला होता, आजची तारीख आहे 27 जून 2024. आज आणि उद्या आपण बऱ्याच भागात जो पाऊस सांगितलेला आहे तो कशा प्रकारे होणार, तर हे आपण बघू. इथून यवतमाळ आता 29 किलोमीटर आहे. आपण सध्या कळंब तालुक्यात आहे. तर कुठे कुठे पाऊस सध्याच्या परिस्थितीत, आता जो कालचा आपण व्हिडिओ बनवला होता तर त्याप्रमाणे कुठे कुठे पाऊस झाला नेमकं तुम्ही मला सांगा. इथं तर चांगला पाऊस झालेला आपल्याला दिसते, म्हणजे काल रात्रीसुद्धा झाला. कळंब आणि राळेगाव, यवतमाळ जिल्ह्यात कळंब आणि राळेगाव सध्या शेतात पाणी साचलेलं आहे आणि ठीक पाऊस झाला इथे. मध्यम स्वरूपाचाच पाऊस म्हणू शकतो आपण काही भागात. तर कुठे कुठे कशा प्रकारचा पाऊस आहे हा मला सांगा.